जुन्या आठवणींचा सोहळा, सिद्धेश्वर विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचे भव्य स्नेहमिलन उत्साहात संपन्न. श्री सिद्धेश्वर विद्यालय व कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार पंधरा या कालावधीतील शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा भव्य गेट टुगेदर स्नेहमिलन सोहळा रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी अत्यंत उत्साहात पार पडला. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी विद्यालय परिसरात लवकरच माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या संपूर्ण स्नेहमिलन सोहळ्याचे श्रेय विद्यालयाचे प्राचार्य धांडे सरांना जाते. माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणून जुन्या नात्यांना नवी ऊर्जा देण्याची कल्पना त्यांनी सर्वप्रथम मांडली. सकाळी नऊ ते पावणे अकरा या वेळेत नोंदणी व नाश्ता सोहळा पार पडला. सकाळचे सत्र संपताच अकरा वाजून पाच मिनिटांनी विद्यालयाची पारंपरिक शाळा सुरू होण्याची घंटा वाजवण्यात आली आणि उपस्थित सर्वांनी परिपाठात सहभाग होत जुन्या दिवसांची आठवण ताजी केली. त्यानंतर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव माननीय झोरेभाऊ साहेब उपस्थित होते. उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंतराव देसाई साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष वामनराव झोरे, गट शिक्षणाधिकारी कुंभारे साहेब, केंद्र प्रमुख राजगुरू साहेब उपस्थित होते. तसेच पालकांमधून भगवानराव चेके यांची विशेष उपस्थिती होती आणि माजी विद्यार्थीही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माजी शिक्षकांचं स्वागत सन्मानपूर्वक करण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनात परत एकदा उजळणी होताच अनेकांच्या डोळ्यात जुन्या दिवसांच्या आठवणीने पाणी तरळले. शिक्षकांचे मनोगत आणि विद्यार्थ्यांचे प्रतिसाद यांनी कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. यानंतर आठवणींचा रम्य सोहळा या विशेष सत्रात विविध बॅचेसचे विद्यार्थी एकत्र येत आपल्या आठवणी, अनुभव, वर्तमान स्थिती तसेच विद्यालयाशी असलेले नात्याचे भावपूर्ण मनोगत व्यक्त केले. जुन्या फोटोंची प्रदर्शनी, मैत्रीच्या कथा तसेच विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने मांडलेले सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे सभागृह भारावून गेले. दुपारी अडीच ते साडेतीन या वेळेत स्नेहभोजन आयोजित करण्यात आले. जुन्या मित्रांसोबत घेण्यात आलेल्या या भोजनाचा आनंद सर्वांनी मनमुराद घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन करण्यात आले. आयोजन समितीने सर्व माजी विद्यार्थी, मान्यवर, शिक्षक, कार्यकर्ते आणि उपस्थितांचा मनपूर्वक आभार मानले. विशेषतः या उपक्रमाच्या संकल्पना, नियोजन आणि प्रेरणा मार्गेने प्राचार्य धांडे सरांचा मोलाचा वाटा असल्याबद्दल उपस्थितांनी कृतज्ञता व्यक्त केली. या स्नेहमिलनामुळे जुन्या आठवणींना एक नवी उजळणी मिळाली. शिवाय विद्यालयाशी असलेले नाते आणखी दृढ झाले. आम्ही पुन्हा एकदा विद्यार्थी झालो असे अनेकांनी अतिशय भावनिक शब्दात व्यक्त केले. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.